नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या भीषण अपघातानं संपूर्ण शहर हादरून गेलं होतं. या दुर्घटनेत अनेक निष्पाप जीवांचा बळी गेलाय, अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. आज शासनानं मृतांच्या कुटुंबियांना धनादेश वाटप केलाय. ही कृती नक्कीच स्तुत्य आहे. पण या धनादेशामागे दिसणारे सांत्वन खरं आहे का? परंतु या धनादेशामागे दिसणारं सांत्वन खरं आहे का, की ही केवळ एक औपचारिकता आहे, याचा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. पैशाच्या स्वरूपात मिळालेलं हे सांत्वन निश्चितच मदत करेल, पण गेलेले जीव परत येणार नाहीत. ज्यांनी आपले प्रियजन गमावले आहेत त्यांच्यासाठी ही वेदना अवर्णनीय आहे. त्यांना आर्थिक मदतीपेक्षा भावनिक आधार आणि न्यायाची गरज आहे. अपघातामागचं कारण शोधून काढणं, दोषींना शिक्षा देणं आणि भविष्यात असे अपघात होऊ नयेत यासाठी योग्य ती पावले उचलणे ही खरी श्रद्धांजली ठरेल. धनादेश वाटपाचे फोटो वृत्तपत्रात छापून येतात, सोशल मीडियावर व्हायरल होतात, पण यामागे लपलेलं खरं दुःख, कुटुंबाची भावनिक स्थिती कोणी पाहतो? शासनाची भूमिका मदत करण्यापुरतीच मर्यादित न राहता समाजातील प्रत्येक घटकाची जबाबदारी आहे की अशा दुर्घटना घडूच नये यासाठी योगदान द्यावं. केवळ धनादेश वाटप करून आपले कर्तव्य झाले असं समजण्याची मानसिकता बदलली पाहिजे. खऱ्या अर्थानं सांत्वन म्हणजे त्या कुटुंबांना पुन्हा उभं राहण्यासाठी आधार देणं, त्यांना न्याय मिळवून देणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी प्रयत्न करणं.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.